नमस्कार, तर आज आपण एक वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाच्या डाळीचे मस्त खुसखुशीत असे हे पापड तयार करणार आहोत. अजिबात तेलकट वगैरे होत नाही, मस्त दुप्पट तिप्पट हे पापड फुलतात आणि चवीला म्हणाल तर अगदी उडदाच्या डाळीच्या पापडांसारखेच हे पापड लागतात. बनवायला सुद्धा अतिशय साधे आणि सोपे आहे, अगदी कोणीही सहज बनवू शकेल आणि चवीला देखील अगदी भन्नाट लागतात. बऱ्याच घरांमध्ये उडदाचे पापड करण्याचा कंटाळा येतो, पापड लाटावे लागतात किंवा ते पीठ कुटा लाटा, बरीच मोठी प्रोसिजर असते. त्यामुळे अशा पद्धतीने शॉर्टकटमध्ये आपण उडदाची डाळ आणि तांदळाचे हे पापड बनवले तर चवसुद्धा अगदी सेम तशीच येते आणि बनवायलासुद्धा अतिशय साधे आणि सोपे आहे. तुम्हाला इथे मी पापड तळून दाखवते, तुम्ही बघू शकता मस्त असे इथे पापड आपले फुललेले आहेत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर सर्वात अगोदर इथे एका पातेल्यामध्ये मी एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. त्याच वाटीने बरोबर एक वाटी इथे मी सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. दोन्ही मी एकत्र भिजवणार आहे. तर यामध्ये आता आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारण 2 ते 3 वेळेस स्वच्छ डाळ आणि तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहे. जी काही पावडर वगैरे धूळ लागलेली असेल ती सर्व निघून जाईल, तर स्वच्छ धुवून घेऊ. डाळ आणि तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे, ते बुडेल इतपत, आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला रात्रभर हे असंच भिजत ठेवायचं आहे. पापड बनवण्याच्या आदल्या दिवशी रात्री आपल्याला डाळ तांदूळ भिजत ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण याच्यावरचं झाकण काढून बघू. तर तुम्ही बघू शकता डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित असे आपले भिजलेले आहे. यातलं जे पाणी आहे ते काढून टाकू आणि पुन्हा एक पाण्याने हे मी इथे धुवून घेतलेले आहे. आता हे डाळ तांदूळ आपल्याला मोजून घ्यायचे आहे. तर सर्वात महत्त्वाचं डाळ तांदूळ मोजूनच घ्यायचे आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज आपल्याला एकदम परफेक्ट येतो. तर ह्या वाटीने बरोबर एक वाटी इथे हे डाळ आणि तांदूळ भरलेले आहे. ही थोडी मोठी वाटी आहे, एक वाटी हे डाळ तांदूळ भरलेले आहेत. आता ह्याच वाटीने आपण पाण्याचा अंदाज घेणार आहोत. तर इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ही सर्व डाळ तांदूळ काढून घ्यायचे आहेत आपल्याला. कुठल्याही भांड्याने किंवा वाटीने तुम्ही डाळ तांदूळ मोजून घेऊ शकता. त्याच वाटीने बरोबर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यातलं मी थोडं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि अजून थोडं पाणी शिल्लक आहे. आता हे मिक्सरमधून एकदम बारीक आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जेवढं शक्य होईल तेवढी बारीक पेस्ट आपल्याला याची करायची आहे अशा पद्धतीने. आणि एका मोठ्या कढईमध्ये आता मी हे सर्व पेस्ट काढून घेतलेली आहे. शिल्लक राहिलेलं पाणी आता मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून घेते आणि जे काही बॅटर लागलं असेल ते सुद्धा आपण काढून घेऊ यामध्ये.
तर सुरुवातीला आपण इथे 1 वाटी पाणी वापरलेलं होतं आणि ही आता दुसरी वाटी म्हणजे 1 वाटी डाळ तांदळासाठी आपल्याला 2 वाटी इथे पाणी वापरायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. 1 वाटी डाळ तांदळासाठी इथे आपण 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित असे मोजून घ्यायचे आहे. आता आपण हे पीठ शिजवण्यासाठी ही कढई मी आता गॅसवर ठेवलेली आहे. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवर आता आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. एक उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची, नंतर आपण गॅस मीडियम करून हे पीठ शिजवून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपल्याला सतत ते चमच्याने ढवळत राहायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं वाटेल की पिठाच्या गाठी तयार होत आहेत, त्या गाठी आपल्याला चमच्याने व्यवस्थित अशा मोडत जायच्या आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आणि अगदी सतत आपल्याला ते व्यवस्थित असं ढवळत राहायचं आहे अशा पद्धतीने. तर साधारण ते 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता पीठ शिजायला सुरुवात झालेली आहे. पीठ देखील आपलं घट्टसर होत चाललेलं आहे. अशाच पद्धतीने आपण तयार झालेल्या गाठी मोडत जायच्या आहे आणि व्यवस्थित असं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कढई घेताना ती शक्यतो मोठी घ्या, म्हणजे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करता येईल. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम ही मीडियम केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण साधारण 30 ते 40 मिनिटांसाठी हे पीठ अगदी व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. जेवढं पीठ अगदी छान व्यवस्थित असं शिजेल तेवढे पापड देखील अगदी मस्त तयार होतात आणि जर पीठ चांगलं शिजलं नाही तर पापड देखील चिरतात, ते व्यवस्थित तयार होत नाही. त्यामुळे पीठ चांगलं शिजवून घेणं फार गरजेचं आहे. तर हे पहा, पीठ इथे आपलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी याला वाफवून घेऊ. तर अगदी लो फ्लेमवर साधारण 10 मिनिटांसाठी मी हे पीठ वाफवून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अजून पीठ आपलं थोडंसं घट्टसर होत चाललेलं आहे. तर पुन्हा एकदा चमच्याने सर्व पीठ व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी स्टीलची कढई वापरली होती, त्यामुळे थोडंसं खाली पीठ तळाला लागलेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि याला एक वाफ काढून घेऊ. तर इथे 10 मिनिटं झालेली आहेत. परत एकदा पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ आपलं अगदी व्यवस्थित असं शिजत आलेलं आहे, घट्टसर होत चाललेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा काळी मिरी पूड घालते. तर ज्या काळ्या मिऱ्या असतात त्याला मी थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. त्यानंतर अगदी पाव चमचा इथे मी पापडखार घेतलेला आहे, तो देखील यामध्ये घालून घेऊ आणि अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. काळी मिरी पूड आणि पापडखार आपल्याला हा सर्वात शेवटीच घालायचा आहे, सुरुवातीला घालायचा नाही. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा आपण 5 मिनिटांसाठी हे वाफवून घेऊ.
तर इथे साधारण 5 मिनटं झालेली आहेत. व्यवस्थित असं आपण आता हे मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता पीठ आपलं बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. तर चांगलं आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. मस्त असे याचे पापड तयार होतात. पीठ अजिबात कच्चं वगैरे राहायला नको. तर हे पीठ व्यवस्थित असं शिजलेलं आहे की नाही ते कसं चेक करायचं तर ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर त्यासाठी इथे मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने पिठावर आपल्याला हात लावून बघायचं आहे. कुठेही पीठ आपल्या हाताला चिटकत नाही आहे, म्हणजे पीठ आपलं अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठ थोडंसं आपण कोमट करून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते आणि कोमट करून घेऊ. तर पापड बनवण्यासाठी इथे एक प्लास्टिकचा कागद घेतला आहे, त्यावर आता मी 1 चमचा इथे हे पीठ काढून घेते आणि प्लास्टिकचं त्यावर कागद ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने प्लेटने आपण वरून त्याला प्रेस करणार आहोत. तर हे पहा, अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. अगदी झटपट हे पापड बनवून तयार होतात. फक्त ह्या प्लास्टिकच्या कागदला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून पीठ कागदाला चिटकणार नाही. तर हे पहा, पीठ थोडंसं थंड झालं की ते अजून थोडंसं घट्टसर होतं आणि चमच्याने अगदी व्यवस्थित आपल्याला ते घेता येतं आणि पापडसुद्धा अगदी मस्त तयार होतात. तर हे पापड बनवण्यासाठी आपल्याला ना लाटणं पोळपाट लागतं ना मशीन लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. झटपट हे पापड बनवून तयार होतात. चला तर मग अशाच पद्धतीने इथे मी सर्व पिठाचे हे पापड तयार करून घेते. तर इथे मी सर्व पिठाचे पापड तयार करून घेतलेले आहेत आणि अगदी कडकडीत उन्हामध्ये साधारण 1 ते 2 दिवसांसाठी आपल्याला हे पापड चांगले असे सुकवून घ्यायचे आहेत. तर इथे मी कडकडीत उन्हामध्ये साधारण 2 दिवस हे पापड चांगले असे सुकवून घेतलेले आहेत. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवले की वर्षभर आरामशीर टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर यातलेच मी तुम्हाला काही पापड तळून दाखवते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण पापड सोडून मस्त असे तळून घेणार आहोत. हे पहा, मस्त दुप्पट तिप्पट आपले हे पापड फुलून तयार होतात. चवीला देखील अगदी भन्नाट लागतात. उडदाच्या पापडांसारखीच याला टेस्ट येते. हे पहा, मस्त असे पापड इथे आपले फुललेले आहेत आणि बनवायला सुद्धा अतिशय साधे आणि सोपे आहे. चवीला सुद्धा अगदी मस्त लागतात. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा हा पापड. आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.